आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील होत असलेल्या गैरकारभार संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याकरता व सामान्य शेतकऱ्यांना विहिरी जेसीबीद्वारे परवानगी देण्यात यावी, अन्यथा दिनांक 28 एप्रिल 2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजना अंतर्गत विहीर खोदण्यासाठी शासन 5 लाख रुपये निधी देत असताना मोहोळ पंचायत समितीचे अधिकारी विहीर मंजूर करण्यासाठी वर्क ऑर्डर व जिओ टॅगिंग करण्यासाठी शेतकऱ्यांकडून फाईल मंजूर करण्यासाठी 25,000 रुपये घेतात. विहिरीचे मस्टर काढायला चालू झाल्यानंतर रोजगार हमीतून लेबर न लावता विहीर खोदण्यासाठी जेसीबी लावण्यास भाग पाडतात अधिकारी, कारण त्या शेतकऱ्यांकडून 50,000 रुपये घेतले जातात. जेसीबीद्वारे विहीर खोदाई करा, तुमचे बिल आम्ही काढून देऊ, असं मोहोळ पंचायत समितीचे अधिकारी शेतकऱ्यांकडून गोड बोलून पैसे काढून घेतात. अशा अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील विहीर खोदाई करण्यासाठी तांत्रिक मान्यता अधिकारी यांनी विहीर न खोदता मस्टर काढले, अशा अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई करण्यात यावी. मोहोळ तालुक्यातील तांत्रिक मान्यता व मस्टर काढलेल्या विहिरी ज्या गावांमध्ये शासनानं पाण्याची पातळी खोल असल्यानं त्या गावाला मान्यता दिली नसल्यानं विहीर पाडण्यासाठी मोहोळ तालुक्यातील काही गावांमध्ये अधिकाऱ्यांना पैसे घेऊन त्या गावात विहिरी पाडण्यासाठी मंजुरी दिली आहे. वरील अधिकाऱ्यांना वारंवार तक्रारी अर्ज महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेच्या वतीनं देऊन कोणतीही चौकशी केली नाही. जेसीबीद्वारे विहीर खोदलेले आहेत. जानेवारी 2024 ते आजपर्यंत झालेल्या कामाचा तपशील सॅटेलाइट लोकेशनवरून काढून विहीर खोदाई जेसीबीद्वारे चालक ते बंद करण्यात यावेत. जेसीबी चालक व मोहोळ पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक यांच्या संमतीनं शेतकऱ्यांनी विहिरी पाडलेल्या आहेत. जेसीबीद्वारे वरील अधिकारी जबाबदार असून त्यांची कसून चौकशी करून कारवाई व्हावी. काही ठराविक गावातील शेतकरी पंचायत समितीच्या अधिकारी यांच्या सहमतानं विहिरी खोदाई झाली आहे. ते गावं अशी: कामती बुद्रुक, कामती खुर्द, जामगाव, वटवटे, इंकी, सवाळे, पाटकुल, पेनूर, सावळेश्वर, नजीक पिंपरी, अंकोली, बाबळगाव, सय्यद वरवड, विरवडे बुद्रुक, विडवरे खुर्द, आधेगाव, अरबली, आष्टी, औंध, देगाव, इचगाव, खंडाळी, खुणेश्वर, कोळेगाव, कोन्हरी, कोथळे, कुरुल, मलिकपेठ, मिरी, नरखेड, पाटकुल, कोखरापूर, सौंदणे, वडवळ, शिंगोली, पीरटाकळी, डोक बाबुळगाव, दातपूर. वरील गावातील विहिरी ठराविक शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जेसीबी चालक विहीर खोदण्यासाठी परमिशन दिली आहे. मोहोळ तालुक्यातील पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी जेसीबी मशीन मालक, अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, जेसीबी यांच्या सहमतीनं विहीर खोदल्यात याची चौकशी होण्यासाठी व सामान्य शेतकऱ्यांना जेसीबीद्वारे विहिरी खोदण्यासाठी दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीपासून पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. अध्यक्ष बाळासाहेब पारवे, मोहोळ तालुका अध्यक्ष कांबळे.